गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वप्रथम माझ्या चॅनेलवरील सर्व सदस्यांना व गणेश भक्तांना नमस्कार. आपणा सर्वांच्या घरी बुद्धिदाता विघ्नहर्ता गणेशाचे आगमन झालेले आहे. सर्वजण नित्य नेमाने त्याची पूजा करून त्याच्याकडून आशीर्वाद मागवत आहोत. या उत्सवाच्या काळात आपण गजाननाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करीत असतो. आज आपण 21 दुर्वांच्या जुडीतील प्रतीक रूप श्री गणेश पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी अष्टविनायकाची यात्रा केलेली आहे. त्याच अष्टविनायकाचे स्थान महात्म्य देखील आपण आज पाहणार आहोत. प्रतीक रूप गणेश. 1. स्थूल आणि मोठा देह, विराट पुरुष, विश्व आणि ब्रह्मांड. 2. गंडस्थळ, मांगल्य, शक्ती, चातुर्य, द्वैत व अद्वैताचे स्थान. 3. बारीक डोळे, ज्ञानाचे अधिष्ठान. 4. सुपासारखे कान, चांगल्या वाईटाचा निवाडा. 5. सोंड, बऱ्या वाईटाची निवड आणि विवेक. 6. चार हात, चार हात चार पुरुषार्थाचे आहेत. 7. मोदक, वेदांत सूत्रे वा ब्रह्मसूत्रे, ब्रह्मज्ञान स्वरूप आनंद. 8. परशु, न्यायदर्शन. 9. पाश, योगदर्शन. 10. अभयहस्त, अभयदान. 11. संपूर्ण देह, साक्षात वेद श्रुती. 12. अवयव, साक्षात स्मृती. 13. भग्नदंत, त्याग. 14. अंगावरील अलंकार, पुराणे, त्यातील तत्वे आणि छंदबद्ध रचना. 15. घागऱ्या, काव्य नाटकादी वाङ्मय. 16. लंब उदर, 64 विद्या व 64 कलांचे स्थान. 17. दोन पाय, आकार. 18. लंबोदर, उकार. 19. गंडस्थळ, मकार. 20. शेला, अनंतशास्त्रे. 21. पोवळी, तत्वमसी इत्यादी महावाक्ये. श्री गणेशाचे नाव आणि स्थान महात्म्य. 1. मोरेश्वर.
गणेशाकडून सिंदुरासुराचा वध. 2. बल्लाळेश्वर, बल्लाळ नावाच्या भक्त बालकाचे गणेशाकडून रक्षण. 3. वरदविनायक, अखंड नंदादीप गृत्समद ऋषींनी येथे केलेली दीर्घ तपश्चर्या. 4. चिंतामणी, गणनामक राक्षसाचा वध, कपिल मुनींना चिंतामणी रत्न प्रदान. 5. गिरिजात्मज, गणेशपुत्र पोटी जन्मावा म्हणून पार्वतीची तपश्चर्या. 6. विघ्नेश्वर, विघ्नासुराचा वध करण्यासाठी गणेशाने घेतलेले रूप. 7. महागणपती, त्रिपुर वधापूर्वी शंकराने गणेशाची केलेली उपासना व आराधना. 8. सिद्धिविनायक, मधु कैटभ राक्षसांना मारण्यापूर्वी श्री विष्णूकडून केलेली गणेशाची आराधना. आज आपण इथेच थांबत आहोत. परत भेटूया पुढच्या वर्षी. गणेशाची चरणी नतमस्तक होऊन आज आपणा सर्वांसाठी त्याच्याकडे आनंद आणि कृपा मागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.